शरद पवारांनी केली दोन खळबळजनक वक्तव्ये. या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur. विधानसभेच्या निवडणुकीत माझ्याकडे दोन व्यक्ती आल्या होत्या. त्यांनी 160 जागा निवडून देण्याची हमी दिली होती. त्या व्यक्तींची दिल्ली येथे लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांची भेट घालून दिल्यानंतर त्यांनाही त्यांनी तेच सांगितले. राहुल यांनी यावर हा आपला रस्ता नाही, आपण लोकांमध्ये जाऊ आणि त्यांचा जो निर्णय असेल तो स्वीकारू असे ठरवले. आम्ही याकडे दुर्लक्ष केले. निवडणुकीचा निकाल जाहीर झाला तेव्हा आम्हाला मोठा धक्काच बसला, अशी घणाघाती टीका ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी नागपुरात केली. निवडणूक आयोगाच्या कारभाराबाबत शंका येऊ लागली आहे. Rahul Gandhi यांनी पुराव्यानिशी विधानसभेच्या निवडणुकीत झालेल्या गैरव्यवहार चव्हाट्यावर आणला असल्याचे ते म्हणाले. पवार म्हणाले, सत्तेची पर्वा न करता OBCंना दिला न्याय. VP Singh यांच्या सरकारच्या मंडल आयोगाला सरकारमध्ये असलेल्या तत्कालीन भाजप नेत्यांनी विरोध दर्शवत कमंडल यात्रा सुरू केली होती. त्यावेळी देशात प्रचंड संघर्ष झाला होता. Maharashtra त मी मुख्यमंत्री होतो. त्यावेळी पद, खुर्चीचा विचार न करता OBCंना न्याय मिळत असेल तर मंडल आयोगाची अंमलबजावणी Maharashtra त होणार अशी भूमिका घेतल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी दिली.
देशामध्ये संघर्ष झाला, अनेक ठिकाणी लहान समाजाच्या लोकांच्यावर हल्ले झाले, अनेक वेगळे चित्र देशामध्ये झाले. सुदैवानं Maharashtra मध्ये राज्याची जबाबदारी ही माझ्याकडे होती. मंत्रिमंडळाची बैठक आम्ही लोकांनी बोलवली आणि सविस्तर चर्चा की हा मंडळाचा निकाल सामान्य माणसाला, मागासवर्गीयाला, OBCला न्याय देत असेल तर याची अंमलबजावणी Maharashtra त होणार म्हणजे होणार. आणि हा निकाल आम्ही घेतला. मला काही लोकांनी सांगितलं राज्य जाईल. मी स्वच्छ सांगितलं की राज्य राहो न राहो, पण OBCंना न्याय देण्याचं धोरण हे बदललं जाणार नाही, त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होणार. राज्य गेलं तर चालेल, पण OBCला न्यायाची भूमिका आम्ही लोकांनी सोडायची नाही, हा निकाल घेतलेला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या OBC सेलतर्फे शनिवारी नागपूर येथून मंडल यात्रेची रणशिंग फुंकली गेली. ही यात्रा 52 दिवसांची असून प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात जाणार आहे. मंडल यात्रेला Sharad Pawar यांनी हिरवा झेंडा दाखवला. तत्पूर्वी सीताबर्डीत झालेल्या सभेला मार्गदर्शन करताना Sharad Pawar बोलत होते.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.